बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, धम्मदीप सम्राट अशोकाचा, धम्मदीप सम्राट अशोकाचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बुध्दगया मुक्ती आंदोलनाचा, बुध्दगया मुक्ती आंदोलनाचा, बुध्दगया मुक्त झालंच पाहिजे, बुध्दगया ब्राह्मण मुक्त झालंच पाहिजे, बुध्दगया पंडा मुक्त झालंच पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी
अनागरिक धम्मपाल, अनागरिक.
अनागरिक धम्मपालांचा, भंते सुरई ससाईंचा. या ठिकाणी मित्रांनो, बुध्दगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समन्वय समिती मुंबई यांच्या माध्यमातून येणाऱ्या सहा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान चेंबूर ते जिल्हा अधिकारी कार्यालय बांद्रा या ठिकाणी बौद्ध समाजाचा महाबोधी मुक्ती आंदोलन आंदोलनाच्या सन्मानार्थ एक मोठा लॉंग मार्च या ठिकाणी आपण काढणार आहोत. या लॉंग मार्चच्या माध्यमातून बौद्ध समाजामध्ये धगधगत असणाऱ्या तीव्र भावना आपण या लॉंग मार्चच्या माध्यमातून समस्त इथल्या प्रशासनाला सांगणार आहोत आणि या लॉंग मार्चच्या माध्यमातून आपलं निवेदन आम्ही जिल्हा अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि ते राष्ट्रपती आणि राज्यपाल बिहारचे यांच्यापर्यंत ते निवेदन आपण देणार आहोत. तर मुंबईकर आणि मुंबईच्या बाहेरचे सर्व धम्मबांधव बौद्ध समाज यांना या समितीच्या माध्यमातून आव्हान करतोय. या मुंबईमधले अनेक भिक्षुगण, अनेक धम्मचारी, अनेक बौद्धाचार्य या सर्वांना आजच्या या सभेच्या माध्यमातून आव्हान करतोय की येणाऱ्या सहा तारखेला आपण या लॉंग मार्चमध्ये सहभागी होऊन तथागत बुद्धांना गेल्या अनेक वर्षापासून या ब्राह्मणांच्या तावडीतून सोडवण्यासाठी जो भिक्खूगण बुद्धगयेमध्ये आंदोलन करत आहे त्या भिक्खूगणाच्या आंदोलनाला आपल्याला समर्थन म्हणून हे आंदोलन आपण उभं करतोय. त्यामुळे इथल्या प्रत्येक भिक्षूंनी, इथल्या प्रत्येक धम्मचार्यांनी, इथल्या प्रत्येक बौद्धाचार्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही आवाहन करतोय. आणि त्याचसोबत मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध समाजाच्या महिला, बौद्ध समाजाचे विद्यार्थी, बौद्ध समाजाचे वकील, बौद्ध समाजाचे पत्रकार, बौद्ध समाजाचे राजकीय नेते या सर्वांनी या आंदोलनाला साथ सहयोग करत लॉंग मार्चमध्ये आपण दोन अडीच तास चालून इथल्या जिल्हाधिकाऱ्याला आपल्या भावना, आपले निवेदन आपण पोहोचवणार आहोत. आमच्या मागण्या काही मोठ्या नाहीत. ज्या पद्धतीने मुसलमानांची मशीद मुसलमानांच्या ताब्यात आहे, ज्या पद्धतीने हिंदूंची मंदिरं, हिंदूंचं राम मंदिर हे त्यांच्या ताब्यात आहे, हिंदूंच्या ताब्यात आहे, ज्या पद्धतीने इथलं गुरुद्वार शिखांच्या ताब्यात आहे, त्याच पद्धतीने संपूर्ण जगातलं श्रद्धास्थान असलेलं बुद्धाचं अस्तित्व जिथे सुरुवात झाली, बुद्धांना बुद्धत्व ज्या ठिकाणी मिळालं अशी बुध्दगया ही ब्राह्मण पंड्याच्या ताब्यात आहे, ती बुध्दगया ते महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात यावं यासाठी आमची ही साधी मागणी आम्ही इथल्या प्रशासन आणि केंद्र शासन बिहार राज्य यांना आम्ही या आंदोलनाद्वारे इशारे करतोय. आमचं स्लोगन आहे, आता येतोय शांतीने पुन्हा येऊ क्रांतीने. अरे आता येतोय शांतीने पुन्हा येऊ क्रांतीने. पुन्हा क्रांतीने येण्याची वेळ आमच्यावर येऊ नये आणि म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करतोय की आमचं आंदोलन हे कुठल्या राजकीय पक्षासाठी नाही किंवा राजकीय खुर्चीसाठी नाही. आमचं आंदोलन भारतीय संविधानाने ज्या ज्या धर्मांना धर्म स्वातंत्र्य दिलं ते स्वातंत्र्य देण्यासाठी हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. त्यामुळे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो बीटी ऍक्ट कायदा आहे तो रद्द झालाच पाहिजे. बीटी ऍक्ट रद्द कायदा झालाच पाहिजे. बुद्धगयेमध्ये जे ब्राह्मण बौद्ध भिक्षूंवर अत्याचार करतायत, पोलीस प्रशासनाला हाताशी धरून परवा रात्री एक वाजता त्या बौद्ध भिक्षूंना अटक करण्यात आली. त्या बिहार सरकारचा जाहीर निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे बुध्दगया मुक्त झालंच पाहिजे. अरे बुध्दगया मुक्त झालंच पाहिजे. या ठिकाणी आंदोलनाचं पोस्टर आपण या ठिकाणी जाहीर करतोय आणि आजपासून या आंदोलनाची सुरुवात झाली अशी जाहीर करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय प्रबुद्ध भारत. घोषणा द्या, घोषणा द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजाधिराज प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक महाराजांचा, राजाधिराज प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे बुद्धगया मुक्त झालंच पाहिजे. अरे बुद्धगया मुक्त झालंच पाहिजे. अरे बुद्धगया आमच्या अस्तित्वाची नाही कुणाच्या बापाची. बुद्धगया आमच्या अस्तित्वाची. अरे बुद्धगया आमच्या अस्मितेची. बुद्धगया मुक्त झालंच पाहिजे. बुद्धगया ब्राह्मण मुक्त झालंच पाहिजे. मित्रांनो, आज या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे आणि हे आंदोलन सध्या तरी शांततेच्या माध्यमातून आम्ही काढणार आहोत, परंतु आमची दखल इथल्या केंद्र शासनाने घेतली नाही आणि B T act nineteen forty nine हा रद्द जर झाला नाही तर हे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रव्यापी आंदोलनामध्ये त्याचं रूपांतर आम्ही करू, हा इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून देतोय आणि समस्त बौद्ध समाजाला पुन्हा एकदा आवाहन करतोय की येणाऱ्या सहा मार्च दोन हजार पंचवीसच्या आंदोलनामध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान चेंबूर ते जिल्हाधिकारी कार्यालय सकाळी दहा वाजता आपण सर्वजण भेटू. नमो बुद्धाय, जय भीम.
अरे रद्द करा, रद्द करा,
बीटी ऍक्ट रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा. ब्राह्मणांचा कब्जा हटवलाच पाहिजे.
बौद्धगयावर अतिक्रमण करणाऱ्या ब्राह्मणांचा जाहीर निषेध असो. निषेध असो, निषेध असो. बौद्धांच्या स्तूपाला शिवलिंग मानणाऱ्या राज्यपालांचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो. अरे शामिल व्हा, शामिल व्हा.
लॉंग मार्च मध्ये सामील व्हा.
अरे शामिल व्हा, शामिल व्हा. लॉंग मार्च मध्ये शामिल व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत बुद्धांचा.
अरे अनागरिक धम्मपालांचा, अरे अनागरिक धम्मपालांचा, अरे धम्मदीप सम्राट अशोकाचा, अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम, नमो बुद्धाय.